नाही तर काय काय लोकांना काही समजत नाही, आपण काय म्हणत नुसते असे असं म्हणजे मक्या पोटऱ्यात याला हवा बंद व्हावं जसं स्थिर वातावरण असं म्हणजे नाही काय. अरे बाबा जरा हालचाल तर कर, नाही का? श्रोता असा असावा. तुम्हाला मला खरं धन्यवाद देतो तुम्हाला. मला, मला इतकं बोर झालं महाराज, मी मला वाटतं कीर्तन होणार नाही आज. मस्त वाटलं मला, तुम्ही चांगले भेटले मला. आता मी एकटाच हसतो. मग ते माझ्या मित्राने विचारलं झालं काय? मी म्हटलं, मी त्याला असा प्रश्न विचारला, म्हटलं बाळा तुला इच्छा आहे तुझी दहा एकर जमीन देतो, मुलगी पाहिजे तुला, मुलगी तुला पाहिजे कशी? उंची पुरी काळी गोरी कशी पाहिजे तुला? तो म्हणला ती कशी बी असू द्या, ती फक्त जितकी पाहिजे. इतकी बेकार कंडिशन, ती फक्त जितकी पाहिजे. म्हणजे किती कठीण परिस्थिती निर्माण झाली, समाजाचं चित्र इतकं विचित्र झालंय. विठाला विठाला, एवढी कठीण परिस्थिती झाली. मग तसं त्या युगात झालं. कोणत्या? त्रेतायुगामध्ये. मग आता मुलगी भेटत नाही ना, मग काय करा, चला संन्यास घेऊन जा. मग अशा अनेक संन्यासी, पण एका साधूच्या लक्षात आलं की रामाच्या पायाला दगडाचा स्पर्श झाला की दगडाची स्त्री होते. मग त्यांच्या लक्षात आलं, मग त्यांनी विचार केला, सोपा आयडिया आहे, दगड घेऊन जाऊ, रामाच्या पायाला स्पर्श झाला, देवाचं रूप सांगतोय मी तुम्हाला, देवाच्या पायाला दगडाचा स्पर्श झाला की त्याची स्त्री निर्माण झाली की आपण महादेवाच्या मंदिरात माळा टाकून संसार थाटू. पण आपण एकट्याच नाही कल्याण करायचे. पहिले लोक विचारिक होते, बाकीचे जे साधू बिगर लग्नाचे नाही का, पहिले लोक लग्न झाले की देवाची भक्ती करत, आता लग्न नाही झाले की लोक <laughs> मुझे पीने का शौक नाही, रिकाम्या जागा तुम्ही भरा. आणि ते म्हणले आपण नाही, भूक लगी तो खाए ये प्रकृति है, भूक लगी तो खाए ये प्रकृति है, भूख नहीं होने के बाद भी खाए तो ये विकृति है, लेकिन हम भी खाए और दूसरों को भी खिलाए, मेरी भारतीय संस्कृती है, ही माझी परंपरा आहे. म्हणून त्यांनी विचार केला, या साधूला एक बायका नाही भेटल्या, म्हणून यांचं पण लग्न झालं पाहिजे, आपण यांचं बी कल्याण करू. रामाच्या पायाचा त्या ठिकाणी दगड लावला की दगडाची स्त्री होते नाही का. माणूस बुद्धी हे झाली की असं होतं नाही का, असं होतं. अर्थातुराणाम न सुरन्न बंधू क्षुधातुराणाम न बलम न तेजा चिंतातुराणाम न सुखम न निद्रा कामातुराणाम न भयम न लज्जा. नाही का, माणसाच्या डोक्यात एकदा वारं घुसलं, सात बारा कोऱ्या केल्या लोकांना. आणि विठ्ठल विठ्ठल महाराज श्रोताला सावधान राहा.
<laughs> सांभाळून बोले. आणि तुम्हाला सांगतो, ते तिथे गेले. ऐका, या ठिकाणी बसलेल्या सर्व साधू संतांना सूचित करण्यात येते की तुमचे लग्न न झाल्यामुळे तुम्ही इकडे साधू होऊन आलेलो आहात, परंतु सोपा मार्ग आहे. प्रभू रामचंद्राच्या पायात अशी जादू आहे की रामाचा पायाचा स्पर्श दगडाला झाला की दगडाची स्त्री होते. ज्याला बायको करायची इच्छा असेल त्यांनी दगड घेऊन जाव. रामाच्या पायाला दगडाचा स्पर्श झाला की मस्त सुंदर स्त्री निर्माण झाली की आपला आपला संसार थाटा हो. महाराष्ट्राला उभ्या होऊन होम हवन सुरडे विषय ओढी भुलले जीव. आणि ते निघले ना रामाकडे दगड घेऊन, काय आनंद असेल डोळ्यासमोर चित्र आणा बरं. ज्याला जशी बायको लागत असेल तसा दगड घेऊन, जाडी लागल दोड गोटा, पतली लागल चिपाड. आणि असे त्यांनी घेतले सोळा हजार एकशे आठ होते ते, आणि डोक्यावर दगड घेऊन निघले ते रामाकडे. आता सोळा थोडी दिंडी नसेल ती दिंडा होता, सोळा हजार एकशे आठ, तो त्याच्या पुढं तो त्याच्या पुढं, लवकर नंबर लागला पाहिजे, पायाला लावले ते दगड. पळता पळता एका साधूचा पाय गुंतला पितांबरात, साधू खाली पडले. खाली पडल्यानंतर दुसऱ्या साधूने सांगितलं, महाराज तुम्हाला काही लागलं का? ते म्हणले, लागा सोड, मा दगड कुठे? सोड, आता दगड कुठे त्याच्यावर अवलंबून आहे ना. ते गेले रामाकडे. राजाधिराज प्रभु रामचंद्र की जय हो, आपको मिलने के लिए बहुत सा साधू समाज आया है. प्रभू रामचंद्र आडवे झाले. प्रभू रामचंद्र म्हणले, किती साधू मला भेटायला आले, सगळं भेटेल. चंद्रामृत सुखे शेववेल, असता जाता रवी धैरवेल, बाया येडा सागर तरवेल, परी त्या साधूची भेट न होईल का? ऐसे कैशाने भेटत तिथे साधू. तात मिले कोणी मात मिले सुत भ्रात मिले, युवती मिले सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनोवंचित बाई, लोक मिले सुर लोक मिले विधी लोक मिले वैकुंठ ही जाई. सुंदर कहे सब कुछ मिले पर संत समागम दुर्लभ बाई. सुंदर कहे सब कुछ मिले पर संत समागम दुर्लभ. क्या बात है. तात मिले कुणी मात मिले सुत भ्रात मिले युवती मिले सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनोवंचित बाई, लोक मिले सुर लोक मिले विधी लोक मिले वैकुंठ ही जाई. सुंदर कहे सब कुछ मिले संत समागम दुर्लभ बाई. एका संताचे सुख झाले या देवा. पण देव आले समोर, पण रामाने पाहिलं आतापर्यंत माझ्या भेटीला अगरबत्तीची पुडी घेऊन लय आले, पण दगड घेऊन पाहिलं नाही. आणि मग ते राम प्रभू त्यांच्या जवळ आले, त्यांनी रामाचं रूप पाहिलं आणि रामाचं रूप पाहिलं. मग त्याने असं म्हणावं की नाही, देवा आम्हाला दगडाच्या बायका करून द्या. पण रामाचं रूप पाहिल्यानंतर त्याला एवढं भूल पडली, एवढं भुरळ पडलं, आम्हाला दगडाच्या बायका करून द्या म्हणण्याच्या ऐवजी आम्हाला बायका करून घ्या. नाही का? पाहिली आवेध लावी, पाहिली आवेध लावी, पैसे जीवी जडोनी बैसे, जीवी जडोनी बैसे, पाहिलिया वेद लावी. आणि त्यांना भुरळ पडलं. जसं भुरळ त्या ऋषीमुनींना पडला तसं भुरळ ज्ञानोबरायाला पडलं. आणि ज्ञानोबरायाला भूल पडल्यामुळे ज्ञानोबाराया त्या ठिकाणी म्हणतात की जसं त्या ऋषीमुनींना अलौकिक आनंद झाला तसाच आनंद मला झाला. कशामुळे झाला? अभंगाचं दुसरं चरण.
तो हरी.
तो हा विठ्ठल बरवा. आपले वेळ संपलेली आहे. तो हा माधव बरवा. तो म्हणजे कोण आणि हा म्हणजे असे अनेक अर्थ नाही. तो म्हणजे जगत ब्रह्म, हा म्हणजे अहम ब्रह्म. दुसरं त्या ठिकाणी मला एवढं त्या ठिकाणी जास्त किचकट जमणार नाही. शुभेच्छा सुविचारणा तनुमानसा सत्वापत्ती आसन सत्य पदार्थ भाविनी तुर्यागा ब्रह्मविद ब्रह्मविद्वर ब्रह्मविद वरिष्ठ ब्रह्मविद वरियान. आपल्या डोक्याच्या बाहेर थोडक्यात तो हा सांगतो तुम्हाला तो कोण नाही का. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणी झाला येता तो निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता हा विठाला विठाला.
ऐका, तो गोकुळात ज्याने खोड्या केल्या फार, म्हणून समोर हा विठ्ठल. नवी म्हणजे विधातामध्ये नीलकंठ, ल म्हणजे लक्ष्मीकांत, हे तिन्ही गुण ज्याच्या अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरे, नाही का. बरवा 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 पांडुरंग, कांते सावळी सुरंग, म्हणून तो हा विठ्ठल बरवा. तो हा मा म्हणजे लक्ष्मी, धव म्हणजे पती, जो लक्ष्मीचा पती आहे तो त्या ठिकाणी बरवा. तो हा विठ तो हा माधव बरवा. आणि तो प्राप्त होण्यासाठी सहजासहजी होत नाही. कसा होतो? अनंत जन्माची पुण्य असल्याशिवाय तो होत नाही. सरळ सरळ पुढे चालतो. म्हणून बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अनंत जन्माचं सुकृत म्हणजे पुण्य, त्याचे मुखे हरी पैठा होय. इथं बहुता सुकृताची जोडी असं म्हटलेलं आहे. इकडे लक्ष द्या, आपली वेळ संपली, इकडे लक्ष द्या, कोणी उठायचं नाही शेवटचं सूचना सांगेपर्यंत. का बहुता सुकृताची जोडी, सुकृत म्हणजे पुण्य, जयाच्या वाचे पुढे भोजे, अखंड नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्र वळगीजे एक वेळ यावया. आता इथं बहुता सुकृताची जोडी असा शब्द आलेला आहे. मग बहुत या शब्दाचा अर्थ काय होतो? मोठा, हनुमान, भरपूर, चिक्कार, बदबद. मग बहुत सुकृत, अनंत जन्माचं पुण्य असल्याशिवाय. आता ज्ञानोबरायाची एक ओवी सांगतो तुम्हाला आणि सेवेला पूर्णविराम देतो. इथं ज्ञानोबाराय बोलतात बहुत सुकृताची जोडी म्हणजे अनंत जन्माचं माझं पुण्याची जोड जोडली म्हणून तो बरवा पांडुरंग मला भेटला. मग ज्ञानोबरायाची पुन्हा एक ओवी आहे, माझी या सत्यवादाचे तप. हे हे फार मोठं समन्वय साधलेलं आहे. वाचा केली बहुत कल्प. इथं इथं कल्प सांगितले आणि इथं फक्त बहुत सांगितलं, म्हणजे त्याला माप नाही. मग इथं कल्प सांगितलं, मग किती जन्माची पुण्य ज्ञानोबरायाची असेल म्हणून परमात्मा भेटला. तर आता कल्प म्हणजे काय नाही का? वाचा केली बहुत कल्प. ऐका, चार युग आहे. तुम्हाला कल्पाची व्याख्या सांगतो थोडक्यामध्ये. सगळे कथाकार मंडळी माझ्या मागं पुढे उभे आहेत नाही का, पण माझ्या बुद्धीप्रमाणे सांगतो, चुकलं की मला एकांतात सांग, लोक आहेत ना. विढाला विढा विढा. चार युग आहे. उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे, नाही का? अगोदर ओवी मी तुम्हाला सांगितली. मग हे युग फिरत राहतात, मग त्याची संख्या ठरलेली युगाची. तर पहिलं युग आहे कृतयुग, दुसरं युग आहे त्रेतायुग, चौथं युग आहे तिसरं आणि शेवटचं कली. मग पहिलं जे युग आहे त्याची संख्या सांगितली एक सतरा लाख अठ्ठावीस हजार, नंतरचं युग बारा लाख शहाण्णव हजार, द्वापार युग आठ लाख चौसष्ट हजार आणि कलियुग चार लाख बत्तीस हजार. ऐका, आणि मग पूर्वीच्या काळात आयुष्य पण खूप होतं पूर्वीच्या काळामध्ये. मग ज्ञानोबाराय कल्प किती कल्पापर्यंत मी खरं बोलत आलो. मग कल्प म्हणजे काय, म्हणजे ज्ञानोबराची साधना किती असेल की पांडुरंग परमात्मा भेटला, परमार्थ साधना भेटली. ऐका ना, पूर्वीच्या काळात आयुष्य खूप. श्रीमद भागवताच्या सप्तम स्कंदामध्ये हिरण्यकश्यपूचं चरित्र आलेलं आहे आणि हिरण्यकश्यपूचं आयुष्य सांगितलं नाही का, एक अर्बुद साठ कोटी तीस लाख दहा हजार सातशे नऊ वर्ष. किती नाही का? तुमच्या लक्षात राहूच नाही, तुमच्या लक्षात न राहणे हेच आमचं भांडवल आहे नाही का? एवढं आयुष्य होतं हिरण्यकश्यपूला, एक अर्बुद साठ कोटी तीस लाख दहा हजार सातशे नऊ. आताच्या पोरायला अर्बुद कळणार? अर्बुद कळतं बाळा तुम्हाला नाही का? पूर्वीच्या काळात शिकवलं जायचं एका एकम दम शतम सहस्र दसहस्र लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अर्बुद खर्व निखर्व शंकू जलदी मध्ये अंते परार्धे नंतर सगळे नेते. आणि तुम्हाला सांगतो हे असं शिकवलं जायचं नाही का? किती गोड गणित होतं ना. एक पाव पाव, दोन पाव अर्धा, तीन पाव पाव, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, दहा पाव अडीच, अकरा पाव पावणे तीन, बारा पाव तीन, तेरा पाव सव्वा तीन, चौदा पाव साडेतीन, पंधरा पाव पावणे चार, सोळा पाव चार. <laughs> मला इतकंच पाठ आहे. आणि तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो की असं गणित होतं पहिला. विठाला विठाला एवढं एवढं आयुष्य. राजा रावणाला किती आयुष्य होतं? राजा रावणाला ते मला बी माहित नव्हतं, पण काय झालं आपलं एका पंक्तीत माहित झालं मला. आपली शेवटची पंगत असते ना लग्नाची, ते ते स्पेशल श्लोक असतो दारुडे पिणाऱ्या लोकांचा, रावणा रावणा राज्य गंभीर केले, असं शेवटच्या पंक्तीत बसलो मी. आपल्या पाटलाची पंगत म्हणलं आ हा हा. मग तिथं बसलो मी तर आणि आमच्या महाराज लोकांचं काय भाग्य असेल तर असो, आम्ही सगळ्या जगाच्या दारू सोडतो पण आमचेच नातेवाईक हराम करत तुमचे सगळे सोडून. आणि तुम्हाला सांगतो तेच पिते आम्ही लोकांना सांगू ते म्हणते का तुमचा पाहुणा आमचा तो. आणि काय असं ना आमचं नशीब आमचं आम्हाला माहित आहे. त्या पाहुण्याचं पण आता झाले माळकरी माझे एक पाहून पाहून. आणि त्याच्या मधात बसलो महाराज मी, ते त्याला म्हणले दौलतराव आपण किती भाग्यवान आहे, माऊलीच्या पंक्तीत बसलो. मी म्हणलं मी महाभाग्यवान आहे, तुमच्या दोघांच्या मधात घुसलो होतो. मग ते म्हणले श्लोक म्हणल्यावर म्हणलं मग मंत्र बोध झाले तूच म्हण. मग त्यानं म्हणलं रावणा रावणा राज्य गंभीर केले, पुढे काय, सीते सारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला पचना, चौदा चौकडे राज्य तुला पचना, बोल बालासाहेब, हे बालासाहेब सापडून मला. मग नंतर कळालं चौदा चौकड्या. आता चौकडी म्हणजे काय? एवढं आयुष्य राजा रावणाला होतं. ऐका ना, चौकडी म्हणजे काय? तर चौकडी म्हणजे <laughs> चौकडी असते. या चार युगाची संख्या सतरा लाख अठ्ठावीस हजार, बारा लाख शहाण्णव हजार, आठ लाख चौसष्ट हजार आणि चार लाख बत्तीस हजार. हे झाली चार युगाची संख्या. याचं गणित होतं त्रेचाळीस लाख वीस हजार. मग त्रेचाळीस लाख वीस हजार म्हणजे एक चौकडी, आणि असे पाचशे पंच्याण्णव चौकड्या म्हणजे एक कल्प.
आणि ज्ञानोबाराय बोलतात, माझ्या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. याला म्हणतात कल्प. त्या कल्पापर्यंत मी भक्ती केली, त्याचा परिपाक बहुत सुकृताची, बहुत सुकृताची. म्हणून विठ्ठली आरी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल. आणि तो बरवा असणारा विठ्ठल कसा आहे? अभंगाचा शेवट.
सर्व सुखाचे आगर, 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 सर्व सुखाचे आगर,
<laughs>
तो हा